नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण Andyacha polyanche kalavan कसे करायचे ते पाहणार आहोत. तुम्ही इथे हे कालवण पाहू शकता. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे कालवण बनलं गेलेलं आहे. दिसायला तर अप्रतिम आहेच, परंतु चवीलाही भन्नाट लागतं. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण रेसिपी अगदी सविस्तर समजून जाईल. आपण अंड्यांपासून अनेक वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, त्याच्यामधीलच हा एक चमचमीत आणि चटपटीत असा पदार्थ आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी कढई घेतलेली आहे, तुम्ही तवाही घेऊ शकता. कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये चमचाभर तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अंडं असं फोडून घालायचं आहे. कढईमध्ये अंडं फोडून घातल्यानंतर वरून त्याच्यावर घालायचं आहे लाल तिखट, त्याचबरोबर हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर घालायचे आहे मिरीपूड. आणि आपल्याला एका बाजूने सुरुवातीला हे छान असं भाजून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर एका बाजूने भाजून झाले, आता परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपली अंड्याची पोळी आहे ती तयार आहे. तर याच पद्धतीने इतरही आपण अंड्याच्या पोळ्या बनवून घेऊया. तर सेम प्रोसेस करत आपण इथे अंड्याच्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता कालवण बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करून घेतली. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे, अगदी चिमूटभर एवढा हिंग घालायचा. त्यानंतर घालायचा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, बारीक छान चिरून घेतला आहे. कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे बारीक कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरली तरी चालेल. मिरची ही अर्धा मिनटं परतून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. पुन्हा आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि फोडणी परतून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता हलक्याशा सोनेरी रंगावरती कांदा भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. तर एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे मी छान स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटो घालून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. आता टोमॅटो पटकन शिजावा याच्यासाठी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता छान मौसूद असा टोमॅटो आपला शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. त्याच्यासाठी घातलं 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, थोडंसं मीठ, त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड. आता हे सर्व मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया. सर्व मसाले परतून झाल्यानंतर मधोमध थोडीशी जागा केलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे छान असा कालवणाला दाटसरपणा येतो. सुरुवातीला बेसन व्यवस्थित परतून घेऊन नंतर सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून ह्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता काय छान असं हे कालवण दिसत आहे. तर आता पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित कालवण परतून घेऊया आणि याच्यामध्ये घालायचे आहे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ज्या अंड्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत त्या संपूर्ण अंड्याच्या पोळ्या आपण ह्या कालवणामध्ये घालून घ्यायच्या आहेत. संपूर्ण अंड्याच्या पोळ्या कालवणामध्ये घातल्यानंतर आता आपण थोडासं असं मिक्स करून घेऊया. जास्त याला हलवा हलव करायची नाही, अगदी थोडं चमच्याच्या साहाय्याने आपण ह्या पोळ्या व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. आता याच्यावरती एक चिमूटभर कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावर चोळून वरून अशी घालून घ्यायची आहे. पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि 2 ते 3 मिनटं छान अशी आपल्याला ही कालवण शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी चमचमीत चटपटीत असं हे अंड्यांच्या पोळ्यांचं कालवण तयार झालेलं आहे. दिसायलाच इतकं अप्रतिम दिसतंय की पाहता क्षणी खावंसं वाटतंय. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान चमचमीत चटपटीत असं अंड्यांच्या पोळ्यांचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही हे बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपाती कशासोबतही खाऊ शकता, खूप अप्रतिम लागतं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहता येतील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.